नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण मस्त असं हे चांदीचं पंचपाळ क्लीन करणार आहोत. अगदी चुटकीमध्ये, बिलकुल वेळ लागत नाही. घरातीलच काही साहित्यांमध्ये मस्त असं हे क्लीन करणार आहोत, अगदी नव्यासारखं चमकवणार आहोत. तर इथं माझ्याकडे चांदीचं पंचपाळ आहे, त्यासाठी इथं मी कोलगेट घेतलेलं आहे. हे जे कोलगेट आहे ना ते मी वेगळंच ठेवलेलं असतं, जे आम्ही रोज वापरतो तो वेगळं असतं. तर चांदीचे भांडे आहेत माझ्याकडे, काही देव आहेत, तर ते क्लीन करण्यासाठी मी वेगळंच कोलगेट आणून ठेवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, पुढे मी काही टिप्स दिलेले आहेत. इथे एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये मी गरजेनुसार कोलगेट काढून घेणार आहे आणि एक ब्रश घेतलेला आहे. त्या ब्रशच्या साहाय्याने की नाही आपल्याला अशा पद्धतीने कोलगेट सर्व पंचपाळाला लावून घ्यायचं आहे बघा. तर हा जो ब्रश आहे ना तो पण नेहमीच्या वापरातला नाही आहे, माझा हा वेगळाच ब्रश ठेवलेला आहे मी चांदीच्या वस्तू क्लीन करण्यासाठी. तर याला की नाही पूर्णपणे अशा पद्धतीने सगळीकडे कोलगेट लावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा मी दाखवल्याप्रमाणे. तुम्ही कोलगेटऐवजी कोलगेट पावडरचाही वापर करू शकता. ती थोडीशी पाण्यामध्ये ओली करायची आणि त्याची पेस्ट बनवून आपल्याला अशा पद्धतीने सगळीकडे कोलगेटची पेस्ट बनवून लावून घ्यायची आहे. बघा सगळ्या पंचपाळाला मी अशा पद्धतीने पेस्ट लावून घेते आणि एक लावून आपल्याला एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे असंच, खूप जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. तर एक 5 ते 10 मिनटं मी याला पेस्ट लावून ठेवणार आहे. तुम्ही कुठलीही चांदीची वस्तू क्लीन करायची असेल तर अशा पद्धतीने करू शकता, अगदी चुटकीमध्येही क्लीन होते. तर याला की नाही आता बघा मी पूर्णपणे पेस्ट लावून ठेवलेली आहे. एक 5 मिनटं मी असंच ठेवते. 5 मिनटानंतर आपण याला की नाही आता क्लीन करणार आहोत. इथे बघा आता 5 मिनटं झालेले आहेत. आता की नाही थोडंसं पाणी घेतले ब्रशवरती मी आणि की नाही आपल्याला ब्रशनी घासून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला ब्रशनी घासून घ्यायचं आहे. खूप एकदम जास्त पाणी घ्यायचं नाही, फक्त पाण्यामध्ये मी ब्रश बुडवलेला आहे आणि आपल्याला की नाही हे पंचपाळं घासून घ्यायचं आहे.
बघा, हे घासल्यानंतर तुम्हाला कळत असेल की किती काळपट असं हे कोलगेट निघलेलं आहे. तर मस्त असं हे पंचपाळं मी घासून घेतलेलं आहे. आता की नाही याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. ब्रशने आपण जे घासतो की नाही, जे डिझाईन असते पंचपाळाला त्यामध्ये जी काही घाण अडकलेली असते काळपट, ती ब्रशने पूर्णपणे निघते. तर इथे बघा आधीच्या पंचपाळामध्ये आणि आतामध्ये किती फरक आहे. आता की नाही इथे मी कोलगेट पावडर घेतलेली आहे, ती की नाही आपल्याला फक्त अशी अशा पद्धतीने हाताने की नाही घासून घ्यायची आहे, जेणेकरून जी काही थोडीफार राहिलेली घाण आहे, जे काळपटपणा आहे ना डिझाईनमध्ये, तो सर्व निघून जाईल. फक्त असं बोटाने मी याला की नाही घासून घेते, कोरडीच पावडर आपल्याला घासून घ्यायची आहे. पूर्णपणे क्लीन होतं हे पंचपाळं, अगदी नव्यासारखं दिसतं. याला बघा आता मी अशा पद्धतीने फक्त घासून घेत आहे. जी काही घाण अडकलेली आहे ना ती सर्व निघून जाते. जर खूपच घाण अडकलेली असेल, काळपटपणा असेल ना, जिथं ब्रश जात नाही तिथं एखाद्या सुईने किंवा टाचनपिनने की नाही आपल्याला ती काळपट घाण काढून घ्यायची आहे. इथे बघा मस्त असं मी फक्त पावडरनी घासून घेतलेलं आहे, कोरड्याच पावडरनी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा हे किती हात माझा काळपट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि जे आपलं हे पंचपाळं आहे ना कसं चमकतंय, तुम्हाला लगेच कळालं असेल की आधीचं पंचपाळं आणि आत्ताचं पंचपाळं यामध्ये किती फरक आहे. आता की नाही याला स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते. मस्त असं आपलं हे पंचपाळं क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे बघा एका बाजूला मी आधीचं पंचपाळ्याचाही फोटो दाखवलेला आहे आणि आत्ताचंही बघा किती स्वच्छ क्लीन निघलेलं आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की स्वच्छ करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.